कर्जाची रक्कम वसूल करण्यासाठी एका सावकाराने कर्जदाराला किडनी विकायला भाग पाडल्याची घटना समोर असताना एका फायनान्स कंपनीत काम करणाऱ्या तरुणाने घराचं कर्ज फेडण्यासाठी आणि एक कोटी रुपयांचा टर्म इन्शुरन्स लाटण्यासाठी एका निष्पाप व्यक्तीला जिवंत जाळलं. लातूरमधील कार जळीत कांडाने अवघा महाराष्ट्र हादरला. पण आता या आरोपी गणेश चव्हाणने हे कृत्य का केले याची माहिती समोर आली आहे. औसा तालुक्यातील वानवडा येथील एका कारमध्ये जाळून मारणारा आरोपी गणेश गोपीनाथ चव्हाण, राहणार विठ्ठलनगर औसा, हा मागील काही काळापासून आर्थिक विवंचनेत होता. त्याच्यावर विविध कर्जांचं ओझं होतं. गणेश चव्हाणवर सुमारे सत्तेचाळीस लाख रुपयांचं कर्ज होतं अशी माहिती समोर आली आहे. त्याने एक फ्लॅट सुद्धा घेतला होता, तसंच इतरही कर्ज त्याच्यावर होतं. त्यामुळे त्याला दरमहा सुमारे पंच्याहत्तर हजार रुपयांचा हप्ता भरावा लागत होता. डोक्यावर इतकं कर्ज झाल्यामुळे कर्जाच्या तणावामुळे तो आत्महत्या करण्याचाही विचार करत असल्याची माहिती पोलीस तपासात पुढे आली आहे. गणेश चव्हाण यांची कौटुंबिक माहितीही समोर आली आहे. आरोपी गणेश चव्हाणला सहा वर्षाची मुलगी आणि तीन वर्षाचा मुलगा असून कुटुंबाच्या भवितव्याची चिंता त्यांच्या मनात होती. त्याने एक कोटी रुपयांचा टर्म इन्शुरन्स काढला होता. फायनान्स क्षेत्रात असल्यामुळे टर्म इन्शुरन्सचे पैसे लाटण्याचा क्रूर प्लॅन त्याच्या डोक्यात आला. या पैशातून कर्ज फिटेल या हेतूने त्यानं हा अमानवी कट रचल्याचं निष्पन्न झालं आहे. दिनांक तेरा डिसेंबर रोजी रात्री औसा येथील याकतपूर मोड परिसरात आरोपी स्कोडा कारमधून जात असताना गोविंद किसन यादव, वयवर्ष पन्नास, राहणार पाटील गल्ली औसा, मूळ राहणार बोरफळ यांनी लिफ्ट मागितली. गोविंद यादव हे दोन ते अडीच एकर शेतीवर उदरनिर्वाह करून तर कधी मजुरी करून कुटुंबाचा सांभाळ करणारे होते. त्यांच्या पश्चात दोन मुलं, शेती आणि कुटुंब असा परिवार आहे. पोलीस तपासानुसार आरोपीने गोविंद यादव यांना गाडीत बसवून औसा टी पॉइंट मार्गे पुढे नेलं. आरोपी गणेश चव्हाण याने गोविंद यादव यांना एका ढाब्यावर दारू पाजली, चिकन खाऊ घातलं. त्यानंतर दारूच्या नशेत असताना वानवडा पाटी वानवडा रस्त्यावर नेलं. यादव झोपेत गेल्यानंतर आरोपीने गोविंद यादव यांना ड्रायव्हर सीटवर बसवून सीट बेल्ट लावला, तसंच त्यांना बांधून ठेवलं आणि वाहनात ज्वलनशील साहित्य ठेवून कारला आग लावली. यावेळी आरोपीनं कारच्या पेट्रोल टाकीचं झाकणही उघडं ठेवलं होतं. चौदा डिसेंबर रोजी मध्यरात्री वाहन जळत असल्याची माहिती डायल एकशे बारावर मिळाल्यानंतर औसा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. कारमध्ये अर्धवट जळालेल्या मानवी हाडांचा सांगाडा आढळून आला. सुरुवातीला आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली होती, मात्र तपासात वाहन आरोपीच वापरत असल्याचं समोर आले आहे.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर.
जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.